वाटला प्रधान मातला न्यायाचं धुतांड करून जनतेच्या डोक्यावर खोबरा वाटला बस आता भरपूर सोसले यमा हितीचे सोचले पेरले काटे हे धोका धडिला बोचले महायुतीने दिमागात वाढलेल्या थाळीत जमाल गोटावता बाहेरून चांदीचा वर्ग पण फक्त चोथा होता हा चौथा चो खाऊन चोंदलेल्या महाराष्ट्राच्या आतड्यांमध्ये आता वादी घालायची वेळ आली कसली वादी अरे अर्थात साहेबांची राष्ट्रवादी सारे उठणार आज खेचणार ह्या गद्दारांचा मास रणधुरंदर सह्याद्रीचा सास स्वाभिमानांचा सा, छत्रपती शिवाजी महाराज